श्री Swami samarth. ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या आध्यात्मिक चॅनेलवर. आज आपण एक अत्यंत रहस्यमय पण तितकेच खोल आध्यात्मिक सत्य उलगडणार आहोत. पहाटे तीन ते पाच वाजता जाग का येते? कधी विचार केला आहे का? हे फक्त एक योगायोग आहे का, की तुमच्या आत्म्याला काही सांगायचं आहे? या वेळेतील जाग येण्यामागे आहे एक अद्भुत अनामिक अनुभव. या व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, कारण या अनुभूती तुमचे जीवन बदलून टाकू शकतात. एक. ब्रह्ममुहूर्त, परमशक्तीशी संपर्काची वेळ. हिंदू धर्मात पहाटे साडे तीन ते साडे पाच ही वेळ ब्रह्ममुहूर्त मानली जाते. या काळात संपूर्ण वातावरण शुद्ध, शांत आणि ऊर्जापूर्ण असते. यावेळी जर तुम्ही अनाहूतपणे जागे होत असाल तर समजून घ्या, तुमचे चेतन मन आणि आत्मा अधिक तीव्र झाले आहे. ब्रह्ममुहूर्तात आपल्या आत्म्याचा संपर्क थेट ईश्वराशी होतो, जणू परमेश्वर तुम्हाला हाक देत आहे. दोन. आध्यात्मिक जागृतीचा संकेत. अनेक साधक सांगतात की आध्यात्मिक प्रवास सुरू होताना त्यांना दररोज पहाटे जाग येऊ लागते. ही जाग येते पण कोणत्याही भीतीमुळे नाही, तर एका अनामिक शांतीच्या अनुभूतीसह. एक साधिका सांगते की पहाटे चार वाजता मला नेहमी एक दिव्य प्रकाश दिसतो, जणू काही कोणीतरी मला उठवतो आणि मन शांत करतो. ही वेळ असते आत्मशुद्धीची, अंतर्मनाशी संवाद साधण्याची. तीन. पूर्वजांचा आणि गुरूंचा संकेत. कधीकधी आपल्या पूर्वजांचा आत्मा आपल्याशी संवाद साधण्यासाठी आपल्याला जाग करत असतो. अनेक अनुभवी साधक सांगतात की पहाटे जाग येणे म्हणजे आपल्या गुरुकृपेचा संकेत. एका व्यक्तीने अनुभव सांगितला, माझ्या गुरूंनी मला स्वप्नात सांगितले की तू तयार आहेस आता, पहाटे उठ आणि ध्यान कर. त्या दिवसापासून मी रोज चार वाजता जागतो आणि ध्यान करतो. चार. ऊर्जा केंद्रांचे म्हणजे चक्रांचे जागरण. आपल्या शरीरात सात चक्र असतात. पहाटे तीन ते पाच या वेळेत आपले चक्र ऊर्जित होतात, विशेषतः आज्ञाचक्र, भ्रिकुटीतील केंद्र. हे चक्र जागृत होऊ लागल्यावर आपणास अतर्क्य अनुभव येतात, जस की को प्रकाश दर्शन, अनाहत नाद, गूढ स्वप्ने. हे जागरण आत्मा आणि ब्रह्म यांच्या एकत्वाची सुरुवात असते. पाच. आत्म्याची साध काहीतरी मोठे घडणार आहे. कधी कधी हे जागरण म्हणजे एक आध्यात्मिक इशारा असतो की काहीतरी बदल तुमच्या जीवनात घडणार आहे. हे बदल सकारात्मक असतात, पण आधी मन स्थिर हवे. पहाटेची जाग ही त्या तयारीचा भाग असते. एका व्यक्तीने अनुभव सांगितला, माझे जीवन संकटात होते. एक दिवस स्वप्नात आवाज आला, उठ, तुझ जीवन बदलणार आहे. त्या दिवशी तीन चाळीसला जाग आली आणि त्यानंतर माझे आयुष्यच पालटले. सहा. ध्यान, जप, मंत्र सर्वात परिणामकारक वेळ. ज्यांना पहाटे उठून काहीतरी करण्याची उर्मी वाटते त्यांच्यासाठी ही वेळ जप, ध्यान आणि मंत्रोच्चाराची सर्वोत्तम वेळ आहे. यावेळी आपल्या मनात विचारांचे वादळ नसते, तेव्हा तुमचा जप अधिक प्रभावी होतो. शरीरातील प्राणशक्ती जागृत होते. सात. निसर्ग तुमच्या सोबतीला असतो. पहाटेचा काळ हा निसर्गाच्या संगीतात भिजलेला असतो. पक्ष्यांचे आवाज, थंड वारा, शांत वातावरण या सर्व गोष्टी तुमच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी पोषक असतात. एका साधकाने लिहिले, पहाटे मला वाटतं की निसर्ग माझ्यासोबत ध्यान करत आहे. आठ. स्वप्नांचे रहस्य, आत्म्याची भाषा. या वेळेत अनेकदा आपण गूढ आणि गहिर स्वप्न पाहतो. ही स्वप्न म्हणजे तुमच अंतर्मन, आत्मा किंवा परमात्मा तुमच्याशी संवाद साधत आहेत. ही स्वप्न हलक्यात घेऊ नका, त्याचा अर्थ शोधा. कधी चेतावणी, कधी संधी, तर कधी मार्गदर्शन असू शकते. नऊ. नवे जीवन सुरू करण्याची वेळ. जर तुम्हाला सातत्याने या वेळेस जाग येत असेल तर समजा की तुमचं जीवन एका नवीन टप्प्यात प्रवेश करत आहे. हे संकेत दुर्लक्ष करू नका. तुम्ही यापुढे ध्यान, जप, प्रार्थना किंवा फक्त मन शांत ठेवून ही वेळ वापरली तर तुमचे आध्यात्मिक जीवन प्रचंड उंचीवर जाईल. मित्रांनो, पहाटे तीन ते पाच वाजता अनाहूतपणे जाग येणे म्हणजे केवळ योगायोग नाही, तर तुमच्या आत्म्यात जागरण, ब्रह्माशी संवाद, गुरुकृपा आणि एक नव्या जीवनदृष्टीची सुरुवात आहे. जर तुम्हीही हे अनुभव घेत असाल तर खाली कॉमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की शेअर करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या आध्यात्मिक प्रवासात ईश्वर आपल्याला नेहमी मार्ग दाखवो.